सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वाचा व्हिडिओ दिलेला होता की ज्याच्यामध्ये सहा हजार मुलं मुली का वाढवल्या होत्या आणि त्यातून सरकारचं धोरण किंवा गृह विभागाचं धोरण काय आहे किंवा पोलीस भरती कशा पद्धतीनं टर्न घेत आहे आणि मुलांचा कशा पद्धतीनं नाहक त्रास होत आहे तो मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकताय. त्याच्यामध्ये सर्व इन्फॉर्मेशन दिलेली आहे की सरकारचं काय धोरण आहे, या जी स्ट्रेंथ वाढवत आहेत. सतरा एकोणीस जूनला जी भरती सुरू झाली त्यामध्ये फक्त पाच पाचशे होती, म्हणजे हजार दिवसाला होते, आता चार चार हजार दिवसाला व्हायला लागलेत. म्हणजे विचार करा काय विषय असेल डोक्यामध्ये. सो त्यानंतर नेहमीप्रमाणे काल सत्तावीस जुलै दिवसभराची अपडेट आणि आज अठ्ठावीस जुलै आज सकाळपर्यंतची अपडेट तुमच्यापर्यंत नेहमीप्रमाणे मी पोच करतोय. विनंती करतोय की पूर्ण व्हिडिओ बघत जावा. काही मुलांची लेखी आज होती, एक पाच ते सहा जिल्ह्यांची लेखी आहे आज. त्याच पद्धतीनं काही मुलांची फिजिकल पण लास्ट पिरियड आहे, लक्षात ठेवा. मुंबई पोलीस चालकच्या मुली ज्या होत्या त्यांची आज शेवटची डेट होती. गेले पाच ते दिवस सहा दिवस झालं सांगतोय की अठ्ठावीस जुलैला मुलींचं ज्यांचं ज्यांचं शेड्यूल चुकलेलं आहे त्यांना रिशेड्यूल दिलेलं आहे. तुम्ही जाऊन तिथं फिजिकल आज द्यायचे आहे म्हणून तुम्हाला सांगत होतो, तरीसुद्धा काही मुली होत्या, पाच सहा मुली, त्यांचं ग्राउंड चुकलेलं आहे. त्या पद्धतीने तीन चार मुलं मुली यांचं आजची लेखीसुद्धा चुकलेली आहे. एवढा आळसपणा तुम्ही करू नका म्हणून सांगतोय की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन ही भेटत राहतील. आता ज्यांचं चुकलंय त्यांना हा त्रासच आहे आणि याच्यापेक्षा जास्त मुलं आहेत, ह्याच्यापेक्षा पण जास्त मुलं आहेत ज्यांना माहीत पण नाही की आपली लेखी परीक्षा आज आहे, आज शेवटची डेट आहे, रिशेड्यूलची शेवटची डेट आहे. सो आपण सुरू करूयात. महत्त्वाचं म्हणजे मुंबईचं काल दिवसभराची अपडेट, त्याच पद्धतीने मुंबईची आज सकाळची अपडेट, नंतर पुणे ग्रामीणचं आहे, पुणे ग्रामीणचे दोन अपडेट आहेत, एस आर पी एफ अकराची नवी मुंबईची अपडेट आहे, नागपूर ग्रामीणचे आहे, परभणी जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगरचे तीन अपडेट आहेत, पुणे ग्रामीणची एक आहे, नांदेड जिल्ह्याच्या दोन आहेत, साताऱ्याच्या तीन आहेत, वाशिम जिल्हा एक आहे, अकोला एक आहे, एस आर पी एफ सहा धुळेची एक अपडेट आहे, सोलापूर ग्रामीणची एक अपडेट आहे, नागपूरची एक आहे, जालन्याची एक आहे. अशा पद्धतीनं वीस प्लस अपडेट चौदा जिल्ह्यांच्या हे आता आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ही अपडेट सकाळी आठ वाजूपर्यंतची अपडेट होती. ओके, ह्याच्यापेक्षा आणि नवीन जे येतील ते उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये इन डिटेल्स सगळ्या दिल्या जातील. ओके, सो सुरुवात करूया आपण मुंबईला की सत्तावीस जुलैला एकंदरीत जवळजवळ एकोणीसशे मुलांचं फिजिकल झालेलं होतं आणि जवळजवळ पंधराशे मुलींचं फिजिकल झालेलं होतं. मुलांची जर संख्या बघितली तर आहे स्ट्रेंथ एक मुलं मुली पकडून पन्नास फक्त अबसेंट आहेत नियर अबाउट, नसेल तर स्ट्रेंथ आहे, कारण की पहिलाच चालक असल्यामुळे सगळी मुलं येत आहेत, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो मुलांचं काल दिवसभरात एकोणीसशे मुलांनी ग्राउंडसाठी बोललेलं होतं आणि मुलींसाठी पंधराशे मुलींसाठी एकंदरीत जे काही युनिव्हर्सिटीचं ग्राउंड आहे तिथं त्यांना बोलण्यात आलेलं होतं. आज तारीख आहे अठ्ठावीस जुलै. अठ्ठावीस जुलैला आज सकाळी सकाळी पाच वाजल्यापासून दोन हजार मुलांचं जे काही हे असेल प्रवेशपत्र, हॉल तिकीट चेकिंग असेल आणि दुसरी गोष्ट height and height and chest measurement असेल ती सुरू झालेली आहे आणि आत्ता ग्राउंड हे सुरू झालेलं आहे. त्याच पद्धतीने मुली आज शेवटची संधी होती. गेले चार ते पाच दिवस मी सांगत होतो वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये मुलींना रिक्वेस्ट करत होतो की तुम्ही बघा, दुर्लक्ष करू नका आणि त्या फटका मुलींना बसलेला माहीतसुद्धा नाही आहे. काही मुली म्हणतात सर आम्ही नवीन आहे, आम्हाला माहीत नाही, पण व्हिडिओ बघा ना शेवटपर्यंत तुम्हाला कळत राहतील सगळ्या गोष्टी. आज एखादी वर्दी एखादी पोस्ट गेली तुमची, विचार करा सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस मार्क आहेत पन्नासपैकी, एवढे चांगले मार्क असताना लेखी माहीत नाही कधी म्हटल्यानंतर अवघड विषय. तर आज दिवसभरात जवळजवळ तेराशे त्र्याहत्तर मुलींचं फिजिकल हे आता सुरू झालेलं आहे सकाळी पाच वाजल्यापासून. काल ही झाली मुंबईची सत्तावीस तारखेची आणि आज सकाळी अठ्ठावीसला जे ग्राउंड चालू झाले त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन. त्याच पद्धतीनं काल एक जी आर आला सत्तावीस तारखेचा, त्या सत्तावीस तारखेचा जी आरमध्ये एक ते तीन ऑगस्टपर्यंत एक एक हजार मुलं पर डे वाढवलेले आहेत, त्याचे सुद्धा विश्लेषण कालच्या व्हिडिओमध्ये केलेलं होतं, पण ते गडबडीत झालेलं होतं. आजच्या नंतरचा व्हिडिओ तोच असणार आहे इन डिटेल्स. पंधराला जी आर आलेला होता तो काय, सतराला जी आर आलेला होता त्याचं मिनिंग काय, तेवीसला आलेला होता त्याचं मिनिंग काय, एक पंचवीसला आलेला होता त्याचं मिनिंग काय आणि एक सत्तावीसला आला आहे. एवढे सगळे जी आर त्याचं मिनिंग, तिथं स्ट्रेंथ किती होती, एकंदरीत किती मुलं काय काय झालेत हे परत एकदा तुम्हाला विश्लेषण करणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे पुढचा व्हिडिओ हा त्याच्यावरच असणार आहे. नंतर चौथी अपडेट आहे पुणे ग्रामीण पोलीस सत्तावीस सात कौशल्य चाचणीचे जे मार्क आहेत, म्हणजे पुणे ग्रामीण पोलीसचे चौ कौशल्य चाचणी जी झालेली होती सत्तावीस तारखेची, त्याची मार्कलिस्ट आहे ती ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. त्या पद्धतीनं परत पुणे ग्रामीणची जे हे आहेत मार्कलिस्टसुद्धा आहे आणि कौशल्य चाचणीचे मार्क, त्याच पद्धतीने पुणे ग्रामीण पोलीसचे सत्तावीस सातचे सुद्धा फिजिकलचे मार्क जे झालेले होते पोलीसचे शिपाईचे सत्तावीस सातला, त्याचं सुद्धा गुणांकन मार्क जी लिस्ट आहे ती ऑफिशियल आलेली आहे. त्यानंतर एस आर पी एफ अकरा, एस आर पी एफ अकरा नवी मुंबईचं एकोणीस सात ते सत्तावीस तारीख सातपर्यंत म्हणजे एकोणीस जूनपासून एकोणीस जूनपासून ते जवळजवळ सत्तावीस सातपर्यंतची जी काही सगळी हे आहे मैदानी चाचणीची मार्क लिस्ट आहे ती ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. त्याच पद्धतीनं नागपूर ग्रामीण पोलीस चालकमधील आक्षेपाचे जे चार प्रश्न होते, नागपूर ग्रामीण पोलीस आक्षेप, त्याच्यावरती एक माशी जून म्हटलं तिथं जुलै पकडा, जुलै महिन्यामध्ये चालू झालेली होती, एकोणीस जुलै ते सत्तावीस जुलैपर्यंतची मार्कलिस्ट जाहीर झालेली आहे एस आर पी एफ अकराची. तिथं मी जो जून बोललो पण जुलै आहे. नागपूर ग्रामीणचे पोलीस चालकमधील आक्षेपाचे जे प्र प्रश्न होते, आक्षेप भेटलेले प्रश्न, त्याच्यावरती चार प्रश्नांना योग्य उत्तर दिलेलं आहे आणि त्याच्यावरती परत एकदा अँसर की आलेले आहे आणि ते चार प्रश्नाचं उत्तर सगळ्यांना एक एक गुण देण्यात आलेले आहेत.
नंतर परभणी जिल्हा लेखी परीक्षेसाठी एकाच दहा प्रमाणात जो रेशो आहे तो रेशो लागलेला आहे आणि लेखीसाठी पात्र यादी जी आहे ती सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे परभणी जिल्ह्याची. ठीक आहे, त्या पद्धतीने छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरची कागदपत्र पडताळणी यादी ही ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. तर त्या यादीमध्ये ज्यांचं ज्यांचं नाव असेल त्यांनी योग्य ते डॉक्युमेंट घेऊन तुमच्या डॉक्युमेंट चेकिंगसाठी दिलेल्या डेटला पोहोचवायचं आहे. डॉक्युमेंटवरती सुद्धा जुना एक व्हिडिओ बनवलेला आहे एक आठ नऊ दिवसापूर्वी, तुम्ही तो बघायचा आहे की कुठले कुठले डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं आहे. नंतर पुढचा पॉईंट आहे छत्रपती संभाजीनगर कारागृहाचा. तर छत्रपती संभाजीनगर कारागृह विभागामध्ये शिपाईसाठी सव्वीस सात रोजी जी मैदानी चाचणी झालेली होती त्याची मार्कलिस्ट ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर कारा कारागृह शिपाई सव्वीस जुलैला जे झालेली होती त्याची मैदानी चाचणीची ऑफिशियल मार्कलिस्ट जी आहे ती ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. नंतर पुणे ग्रामीण पोलीस जे काही तारखा प्रसिद्ध झालेल्या आहेत पुणे ग्रामीण पोलीसच्या त्या नवीन तारखा ज्या आहेत त्या प्रसिद्ध झालेल्या लक्षात ठेवा. त्याच्यावरती पण एक व्हिडिओ येणार आहे की कुठल्या डेला कुठलं होणार आहे, जुनी तारीख काय होती. जवळजवळ एक सहा ते सात दिवसाचं शेड्यूल चेंज झालेलं आहे. नवीन तारखा काय ते सुद्धा त्याच्यावरती एक व्हिडिओ मी लवकरात लवकर घेऊन येणार आहे पुणे ग्रामीण पोलीस बद्दल. नंतर नांदेड जिल्हा पोलीस भरती आक्षेप घेण्याची तारीख दिलेली आहे. नांदेड जिल्हा पोलीस भरतीचं जे काही पेपर ह्याच्यावरती पेपर झालेलं होतं त्या पेपरवरती आक्षेप घेण्याचे एक डेट दिलेली आहे, एक दिवस, ती सुद्धा आज आहे. त्यामुळे ज्यांना आक्षेप असतील त्यांनी पेपरच्या काही प्रश्नांवरती तुम्ही आक्षेप घेऊ शकताय. नंतर सातारा जिल्हा पोलीस बॅट्समन उत्तर तालिका, सातारा जिल्ह्याची बॅट्समनची जे परीक्षा झाली होती त्याची उत्तर तालिका ही ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे, तुम्ही जाऊन तिथं ती बघायची आहे. नंतर सातारा जिल्हा पोलीस चालकची पेपर झालेले होते त्या सातारा जिल्हा पोलीस चालकची सुद्धा उत्तर तालिका आलेली आहे, ती जाऊन तुम्ही ऑफिशियल चेक करायची आहे. साताऱ्याची तिसरी अपडेट आहे सातारा जिल्हा पोलीस शिपाई पदाची उत्तर तालिका आलेली आहे. साताऱ्याचं बघायला गेलं तर एका दिवसामध्ये तीन शेड्यूलमध्ये पेपर झालेले होते साताऱ्याचे, हे सुद्धा मी ऑफिशियल अनाउन्समेंट पाठीमागे केलेली होती. एका दिवसात तीन पेपर आहेत, त्याच्यामध्ये बॅट्समन आहे, चालक आहे आणि शिपाई आहे, अशा पद्धतीने तिन्ही पेपर हे एकाच दिवशी तीन शेड्यूलमध्ये घेण्यात आलेले होते. त्याची उत्तर तालिका ही ऑफिशियल आलेली आहे. पुढची अपडेट आहे वाशिम जिल्हा कागदपत्र तपासणी ही एकोणतीस सात ते तीस सात पर्यंत होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. वाशिम जिल्हा कागदपत्र पडताळणी, वाशिम जिल्ह्याचे पोलीस शिपायाचं जे काही कागदपत्र पडताळणी आहे ते एकोणतीस जुलैपासून ते तीस जुलैपर्यंत म्हणजे दोन दिवस ही होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पुढची अपडेट आहे अकोला पोलीस सुधारित उत्तर तालिका. अकोला पोलीसची जे पेपर झालेली होती त्याच्यावरती सुधारित उत्तर तालिका म्हणजे सुधारित अँसर की जे आहे ते ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे, तुम्ही जाऊन ती बघायची आहे. पुढची अपडेट आहे एस आर पी एफ सहा धुळेसाठी. एस आर पी एफ सहा धुळे जे आहे गट क्रमांक सात धुळ्याचा, त्याच्यामध्ये लेखी प्लस मैदानीचे एकत्रित मार्क जे आहे मार्क ते प्रसिद्ध झालेले आहेत. एस आर पी एफ सहा धुळेचे लेखी प्लस मैदानीसाठी एकत्रित जे मार्क आहेत ते ऑफिशियल प्रसिद्ध झालेले आहेत, तुम्ही जाऊन ते बघायचं आहे. पुढचे अपडेट आहे सोलापूर ग्रामीण चालक.
जे सोलापूर ग्रामीण पोलीस चालक जे आहेत त्याची कौशल्य पात कौशल्य चाचणीसाठी पात्र यादी जी आहे ती ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. सोलापूर ग्रामीण पोलीसची चालकची चालक घटकाची कौशल्य पात्र यादी जी आहे ती ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. ज्यांचे ज्यांचे नाव आले त्यांनी त्यांनी कौशल्य चाचणीसाठी जायचं आहे. नंतर पुढची अपडेट आहे नागपूर ग्रामीण चालकची. तर नागपूर ग्रामीण चालक पोलीस उत्तर तालिका जी आहे ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे, लक्षात ठेवायचं. चालकची चालकच्या घटकाची जे काही उत्तर तालिका आहे पोलीस चालकची त्याची उत्तर तालिका आन्सर की ही ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर जालना जिल्हा पोलीस शिपाई कागदपत्र पडताळणी जी आहे त्याच्यावरती एक ऑफिशियल नोट हे आहे, अपडेट आहे. त्याच्यामध्ये पोलीस विभागामध्ये जे काही शिपाई पदाची कागदपत्र पडताळणी आहे ती दिनांक तीस जुलैला होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. तीस जुलैला ती कागदपत्र पडताळणी होणार आहे. मी वारंवार डेट देत असतोय, हे पण चुकवू नका. तुम्हाला नोटिफिकेशन पोहोचत नसेल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेचच जाऊन बघायचा, जेणेकरून तुम्हाला क्लिअर होईल, समजलं. सो जालना जिल्हा पोलीस शिपाईची कागदपत्र पडताळणी ही दिनांक तीस सात रोजी होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं बाकी सगळं जे आहेत आज जवळजवळ पाच ते सहा अठ्ठावीस तारीख आहे, पाच ते सहा जिल्ह्याचे पेपर आहेत आज, त्याच्यामध्ये रत्नागिरी वगैरे आहेत, तुम्हाला माहीतच आहे. त्याच पद्धतीनं आज अठ्ठावीस तारीख आहे. मुंबईचे जे चालकच्या महिलांचं ज्यांचं ज्यांचं ग्राउंड चुकलेलं आहे, एक ग्राउंड डबल ग्राउंड आलेले आहेत किंवा एक दिवस पेपर आला आहे, दुसऱ्या दिवशी फिजिकल आहे, अशा मुलांसाठी एक शेवटची संधी मुलींसाठी म्हणून अठ्ठावीस जुलै ही दिलेली होती. त्यामुळे आज त्यांचं सुद्धा ग्राउंड हे होणार आहे. एकत्रित तेराशे त्र्याहत्तर मुलींचं ग्राउंड रिशेड्यूल झालेलं वगैरे आणि वाढवलेल्या अशा मिळून तेराशे त्र्याहत्तर मुलींचं ग्राउंड आज शेवटची तारीख आहे. उद्यापासून महत्त्वाचं म्हणजे उद्यापासून सी पी मुंबई जे काही कॉन्स्टेबलचं फिमेलचं हे आहे ग्राउंड ते उद्यापासून ऑफिशियल चालू होते. ते तीन ऑगस्टपर्यंतचं वेळापत्रक हे ऑफिशियल आलेलं आहे. ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ह्या व्हिडिओला सुद्धा लाईक करा. आणि दुसरी गोष्ट, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ती जॉईन करायची आहे. यानंतरचे खूप महत्त्वाचे अपडेट्स आहेत दोन तीन, सो त्या तुम्ही बघायचं आहे, लक्षात ठेवायचं. सो आजच्या कालच्या दिवसभरातील सत्तावीस तारीख आणि आजच्या अठ्ठावीस तारखेची पूर्ण अपडेट ही तुमच्यापर्यंत मी दिलेली आहे. शेवटी ज्यांच्या ज्यांच्या आज पेपर आहेत, ज्यांच्या ज्यांच्याच कौशल्य चाचणी आहेत, ज्यांच्या ज्यांच्याच कागदपत्र पडताळणी आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून हे करतोय, शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय.